प्रत्येकाच्या डोक्यामध्ये तुम्हाला कॅप दिसेल, फक्त मेकॅनिक सोडून.
हा.
मित्रांनो, हा जो पंखा आहे शंभर वर्ष जुना पंखा आहे. मुंबईतलं सर्वात फेमस ठिकाण मरीन ड्राईव्ह. हे best उपक्रमाचे कर्मचारी याच्यावर वर चढून स्ट्रीट लाईटचं काम केलं जायचं.
तर मंडळी, हे आहे कंदील, तुम्हाला माहितीच आहे, ज्यांना माहित नसेल त्यांना सांगतो. इथे रॉकेल ओतलं जायचं, त्यानंतर ही बत्ती, ही जी काच आहे ती उचलाय उचलली जायची, तिथं बटन मला माहित नाही, आणि नंतर इथे आग लावली जायची. त्याच्यानंतर हे कमी जास्त करायचे असेल, वात जर तुम्हाला कमी जास्त करायचे असेल तर त्यासाठी हे कंदील होतं. आता आमच्या पिढीने हे सगळं बघितलेलं आहे. आत्ताच्या पिढीचं मला जेनजी जेनजी लोकांनी हे काय बघ बघितलंय की मला माहित नाही, पण याला कंदील बोलतात. आणि हे जे कंदील आहे ते पूर्वी गावच्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात वापरायचं व्हायचं, कारण लाईट नसायची आणि जेव्हा वीज नसायची तेव्हा या गोष्टीचा जास्त प्रमाणात उपयोग व्हायचा. घरामध्ये असायचा किंवा बाहेर कुठे जायचं तेव्हा या गोष्टी जास्त उपयोग. आता माणसं बॅटरीचा वापर करतात बस.
best कर्मचाऱ्याचे best कंपनीचे युनिफॉर्म्स होते. ट्रॅम ड्रायव्हर पासून तर याच्या बस स्टार्टर पर्यंत, security guard, mechanic, bus conductor, bus driver. त्याच्यामध्ये एक तुम- एवढ्या पुतळ्यामध्ये एक तुम्हाला समानता दिसेल की प्रत्येकाच्या डोक्यामध्ये तुम्हाला कॅप दिसेल, फक्त मेकॅनिक सोडून.
हा.
कारण की ब्रिटिश लोक जे होते त्यांना हॅट ही कंपल्सरी असायची. त्यावेळेस सुद्धा आमचे जे बेस्टचे कर्मचारी असायचे त्यांना डोक्यामध्ये हॅट घालणे हे कंपल्सरी असायचं. जर एखाद्या कदाचित एखाद्या कर्मचाऱ्यांनी जर डोक्यामध्ये हॅट घातली नसेल तर त्या दिवशीच त्या कर्मचाऱ्याचं वेतन कापलं जायचं. इतकं ते स्ट्रिक्ट असायचे. आणि त्यानंतर आता मगाशीच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस ला आमच्या best उपक्रमाच्या best बस सर्व्हिसला शंभर वर्ष पूर्ण होत आहे. तर हे तुम्ही दोन विविध फोटो एक एकोणीसशे सव्वीस पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या जेवढ्या सिंगल डेकर बसेस आमच्या best उपक्रमाने लॉन्च केल्या त्यांचे हे ए टू झेड एवढे फोटोग्राफ्स आहेत. तर तुम्ही त्या सर- देशामध्ये सर्वात जास्त व्हरायटीच्या बसेस देणारा आमचा best उपक्रम हा एकमेव best सार्वजनिक क्षेत्रातला उपक्रम आहे. लोकांच्या सोयीनुसार आणि लोकांना आवश्यकतेनुसार जशा आरामशीर, वातानुकूलित, प्रदूषण विरहित बस देण्याचा आमचा best उपक्रमाचा नेहमीच प्रयत्न असतो. नाही.
तेव्हापासून आतापर्यंत खराब नाही आला ना?
नाही, त्याला काय मशीनच नाही, त्याला फक्त ते स्प्रिंग आहे, स्प्रिंगद्वारे चावीद्वारे चाललं जातं.
स्प्रिंग टाईप. हो,
आठ दिवसाला आम्ही त्याची वेळोवेळी फक्त चावी देतो,
ते आपल्या तेव्हा पण ते एस एम टीचे घड्याळ वगैरे ते त्या टाईपमध्ये ना, चावीसारखे सगळे.
चावीसारखं सर्व. हा मित्रांनो, हा जो पंखा आहे शंभर वर्ष जुना पंखा आहे. हा हवेचा पंखा नाही, तुम्हाला हवा लागणार नाही. हा पंखा विद्युत पुरवठा, विजेची जाहिरात करणारा पंखा होता. लंडनची सोलर फॅक्स कंपनी होती आणि ह्या पंख्याद्वारे जाहिरात करण्याचा त्यावेळचा आमच्या best उपक्रमाच्या शोरूम मध्ये असे पंखे असायचे. कारण की जेव्हा वीज आली होती त्यावेळेमध्ये लोकांच्या मनामध्ये विजेविषयी खूप भीती होती आणि ती भीती काढण्यासाठी, विजेची जाहिरात करण्यासाठी हा पंखा आमच्या शोरूम मध्ये वापरला जायचा. कारण की लोक त्यावेळेस वीज वापरायला घाबरायचे, वीज महाग आहे, विजेने आग लागते, विजेने करंट बसतो, असे विविध लोकांच्या मनामध्ये भीती होती आणि त्या पंख्याच्या जाहिरातीमध्ये लोकांना जागरूकता करून जास्तीत जास्त प्रवृत्त करण्यासाठी हा पंखा तुम्हाला समोर दिसेल की हे नाव best उपक्रमाचं नाव तीन प्रकारामध्ये ते तुम्हाला फिरता येण्याचं. हा शंभर वर्ष जुना लंडनचा सोलर फॅक्स कंपनी आणि ऑन रेकॉर्ड सध्या भारतामध्ये एकमेव असा पंखा आपल्याकडे हा तुम्हाला इकडे best उपक्रमामध्ये बघायला मिळाला. आणि हा पंखा बघायचा असेल तर तुम्हाला निश्चित आमच्या best संग्रहालयाला भेट द्यावी. धन्यवाद.
बीएसटीची जी घंटी वाजवायची जशी इच्छा होती तशी अजून एक इच्छा होती, ती म्हणजे ही. हा आवाज अजून पण कानामध्ये आहे, तसाच आवाज आहे लहानपणापासून ते आतापर्यंत. आणि हीच ओळख होती या बीएसटी बसची. हॉर्न वाजला की आम्हाला लगेच कळायचं की बस आली, कारण बाकी रिक्षाचे टीटीट वगैरे पीपीप वगैरे असे काहीतरी होती, पण हा जो हॉर्न होता तो फक्त बीएसटीचा बसचा होता.
बघू शकता हे आमच्या best संग्रहालयाची जे शिल्पकार त्यांची ती माहिती आहे पूर्ण. त्यानंतर हे जुने इलेक्ट्रिक मीटर तुम्हाला बघू शकता. सर्वात जुना एकोणीसशे सातचा हा इलेक्ट्रिक मीटर आहे, डीसी करंट. त्यानंतर आमच्या best कंपनीचे पहिले मॅनेजिंग डायरेक्टर ब्रिटिश होते हे. यांचं. त्यानंतर पहिले चेअरमन डेव्हिड ससून, हा सुद्धा ब्रिटिश लॅम्प आहे.
ब्रिटिश लॅम्प
त्यानंतर एकोणीसशे पाच पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतचे आमच्या best कंपनीचे जे जनरल मॅनेजर होते ते जनरल मॅनेजर आहेत.
सोनं आहे.
फोर्टी नाईन पासून इंडियन आलेत वाटतं सगळे ना?
हो.
हम्म.
त्यानंतर तुम्ही मुंबईच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आता थोड्याशा ड्रायव्हर वॅगन आल्या, आता क्रेन आल्यामुळं, नाही तर जुन्या पहिल्या अशा हाताने वडणाऱ्या हे क्रेन्स असायच्या रस्त्यावरच्या मुंबईतल्या. स्ट्रीट लाईटचं काम त्या याच्याद्वारे केले. आमचे best उपक्रमाचे कर्मचारी याच्यावर वर चढून स्ट्रीट लाईटचं काम केलं जायचं, कारण की काही काही ठिकाणी स्लम एरियामध्ये मोठ्या गाड्या जात नसायच्या, त्या ठिकाणी अशा माणसाद्वारे हाताने वडून असं best उपक्रमाच्या मार्फत स्ट्रीट लाईटचं यांचं काम केलं जायचं.
जा.
किंवा रस्त्यावरच्या ज्या आमच्या डबल डेकर बस असायच्या, त्या डबल डेकरच्या बसेसला झाडाच्या फांद्याला जी ज्या ठिकाणी लागत असायच्या त्या ठिकाणी आमचे कर्मचारी जाऊन त्या झाडाच्या फांद्या सुद्धा त्या शिडीवर चढून काटत असायचे. त्यानंतर
हम्म.
हे जे मॉडेल पाहता ते मुंबईतलं सर्वात फेमस ठिकाण मरीन ड्राईव्ह, जे नरिमन पॉइंट पासून सुरुवात होतं आणि तिकडे लास्टला गिरगाव चौपाटीपर्यंत त्याला पूर्ण त्या रोडला मरीन ड्राईव्ह बोललं जातं. पण मित्रांनो, बऱ्याच लोकांना माहिती आहे आणि काहींना माहिती नसेल तर मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे की जी रोडची जी लाईट आहे तिला क्वीन्स नेकलेस त्या नावाने आजही ओळखलं जातं. तुम्ही आहोत युट्यूबवर, गुगलवर सर्च करून बघा, क्वीन्स नेकलेस या नावाने ही रोडची जी लाईट आहे ती जी नेकलेस सारखी ती रचना आहे. आजही तुम्ही गेले इतक्या वर्षानंतर संध्याकाळच्या वेळेस गेला तर तुम्हाला हा मनमोहक लाईटीचा नजारा तुम्हाला बघायला मिळेल. राणीच्या गळ्यातला हार म्हणूनही आम्ही त्याला मराठीमध्ये बोललं जायचं. इंग्लंडची महाराणी पहिल्यांदा मुंबई भेटीवर आली होती आणि तिच्या स्वागतासाठी ह्या रोडच्या लाईटची डिझाईन केली होती.
अच्छा.
आणि आणखीन त्याच्यामध्ये आता ह्या गेल्या वर्षीपासून भर पडली आहे. जो मुंबईचा कोस्टल रोड आहे त्याची सुद्धा लाईट आहे ती best उपक्रमाने बनवलेली आहे आणि ती सुद्धा खूप छान बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा त्या मॉडेलचा आणि त्या लाईटचा तुम्ही प्रत्यक्ष जाऊन मरीन ड्राईव्हला अनुभव घेऊ शकता. वीज ब- हे ब्रिटिश काळातला हा सुद्धा फायर बंब.
अच्छा.
हो, पाण्याच्या वाफेपासून त्याची वीज हे केलं जायचं. जी पाणी गरम केलं जायचं, जी वाफ हे असून गॅसद्वारे त्याचा गॅस बनवला जायचा वाफेचा आणि ती त्याच्यामध्ये साठवून जेव्हा आग लागायची ती त्यांनी प्रेशरने ती आग विझवली जायची.
हा. अच्छा.
हे लाईट बिल, जुने लाईट बिलचे प्रिंटर.
तिकडे ओरिजिनल ट्रॅमचे ट्रॅक आहेत ते इकडे ट्रॅमचे ट्रॅक.
ओरिजिनल आहेत. अच्छा.
हो, ओरिजिनल ट्रॅमचे ट्रॅक आहेत ते. त्याला असा खाचा असायचा. रेल्वेचे जे ट्रॅक आहेत त्या साधारणतः वरून हे प्लेन असतात रेल्वेचे, पण हा जे ट्रॅमचे ट्रॅक होते त्याला असं दोन्ही साईडनी खाचा असायचा, कारण की ते घनगळू नये म्हणून.
हा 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 बरोबर.
कारण की रेल्वेचे जे ट्रॅक आहेत त्याला साईडला असे स्लीपर असतात, सुरुवातीला लाकडाचे असायचे, आता सिमेंटचे असतात.
स्लीपर असेल.
पण हे जे ट्रॅमचे ट्रॅक असायचे ते रस्त्यावर मधोमध पूर्णतः रस्ते याच्यापर्यंत ते गाडलेले असायचे असे याच्यापर्यंत, म्हणून त्या रस्त्यावरून ट्रॅम घरंगळू नये म्हणून त्याला दोन्ही साईडने ते खाच्या बनवलेले आहेत आणि ते त्याच्यामधूनच ते चालायचे.
हा, ओके ओके.
स्ट्रीट लाईट, गार्डन्स लाईट, खूप पॉवरफुल लाईट आहे त्या.
आणि हे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे इथे डेपो आहेत. हा डेपोचा नक्षा आहे वरून टॉप अँगल मधून. हा घाटकोपर आगार आहे, हा विक्रोळी आहे. विक्रोळी डेपो कसा आहे. त्यानंतर वडाळा आगार. वडाळा आगार म्हणजे त्याच्या समोरच आंबेडकर कॉलेज, जे माझं कॉलेज आहे, जे माझं कॉलेज आहे. आणि धारावी काळा किल्ला हा डेपो सुद्धा आहे. हे टॉवर आहेत. त्यानंतर वरळी आगार. वरळी आगार तसा बघायला गेलं तर छोटा दिसतोय, पण त्या मानाने बरं आहे. मुंबई सेंट्रल आगार आहे. त्यानंतर देवनार गोवंडी, बॅकबे बॅकबे आगार, कुलाबा आगार आणि त्याच्यानंतर शिवाजीनगर आगार, गोराई गोराई डेपो, हा मजास आगार आहे. आणि हा सगळ्यात मोठा आगार म्हणजे आणि आणि प्रतीक्षा नगर. इथून जी एंट्री आहे ही ती ही जी साईड तुम्हाला दिसते इकडची ही साईड, ती प्रतीक्षा नगरची एंट्री आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या अपोजिटला ह्या साईडला इथे अनेक आगार आहे. आणि अनेक आणि प्रतीक्षा नगर हे मला वाटतं एकच होतं अनेक आगार, आणि नंतर मग हे प्रतीक्षा नगर झालेलं आहे. हा सांताक्रूज आगार, गोरेगाव ओशिवरा, नंतर पोईसर आगार, हा पोईसर आगार, मागाठाणे आगार, दिंडोशी आगार, मरुळ आगार, मालवणी आगार, वांद्रे, मुलुंड आणि कुर्ला आगार, असे वेगवेगळे आगार आहेत. हा तर पूर्ण मोठाच नक्षा आहे. हा मालाड बस डेपोच आहे.
बघा, तुम्ही बघू शकता, वेळ बघू शकता best संग्रहालयाची. सोमवारी सकाळी सात ते दुपारी साडेतीन वाजता, मंगळवार ते शनिवार सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजता आणि रविवारी नऊ ते सायंकाळी पाच वाजता आणि सार्वजनिक रजेच्या दिवशी बंद आहे. प्रवेश विनामूल्य.
तर मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. तोपर्यंत बाय बाय.